चे ऑन केलेल्या कामाचा मोबदला मिळत नसल्याच्या निषेधार्थ शेगावात सेतू केंद्र चालकांचा एकदिवसीय बंद. कमिशनच्या नावाने शासनाकडून फसवणूक होत असल्याचा गंभीर आरोप, तहसीलदारांना दिले सेतू संचालकांनी निवेदन. राज्य शासन विविध योजना घोषित करून त्या योजनेचे फॉर्म ऑनलाईन फुकट भरण्यास आम्हाला सांगते. कमिशनच्या नावाने आमची घोर फसवणूक करण्यात येत असल्याचा आरोप करून शेगाव येथील सेतू संचालकांनी केलेल्या काम कामकाजाचा मोबदला मिळत नसल्याच्या निषेधार्थ आज सोमवार आठ जुलै रोजी एक दिवसीय सेतू बंद आंदोलन केले. याबाबत शेगाव येथील ऑनलाईन सेतू केंद्र संचालक व सी एस सी केंद्र संचालकाकडून एक दिवसीय बंद पुकारण्यात आला होता. याबाबत शेगाव येथील तहसीलदारांच्या माध्यमातून राज्याचे मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे यांना पाठविलेल्या निवेदनात म्हटले आहे की, यापूर्वीच्या राज्य शासनाकडून ज्या ज्या योजनेचे ऑनलाईन फॉर्म आमच्या सेतू केंद्रावरून भरून देण्यात आले, त्याबाबतचा मोबदला कमिशन अद्यापही मिळालेला नाही. नुकतीच राज्य शासनाने लाडकी बहीण योजनासुद्धा घोषित केली आहे व त्याचेसुद्धा फॉर्म भरण्याचे आदेश देऊन प्रति फॉर्म पन्नास रुपये कमिशन अशी घोषणा केली आहे. मात्र कमिशनच्या नावाने आम्हा सेतू केंद्र संचालकांची फसवणूक होत असल्याचा गंभीर आरोप या निवेदनात करण्यात आला आहे. आम्हाला वीस हजार रुपये प्रति महिना मानधन ठरवून द्यावे किंवा संबंधित अधिकाऱ्याकडून प्रति अर्ज पन्नास रुपये घेण्यास मुभा द्यावी, अशी मागणी या निवेदनात करण्यात आली आहे. निवेदनावर शेगाव येथील सेतू संचालक अंबादास इंगळे, गणेश ठाकरे, एकना एकरार अहमद खान, गोपाल मिसाळ, पंकज शाहू, सुनील उन्हाळे, ओम भोळके, जीवन नागे, सागर वाकट, ईसा खान, नूर खान, अमोल वगारे, ज्ञानेश्वर ठोकळ यांच्यासह अनेक सेतू संचालकांच्या स्वाक्षऱ्या आहेत.